काही नाही, तेवढं गडबड करू नका, तेवढे होतात. तेव्हा होत आहे ना, तो स्वतःच जात आहे. तो बंडी मी कसे एकला बी दाबतोच नाही, हळूहळू तरी जाईल ना. नाटक करतो. अरे काय जा, सोडा द्या.
नाही, नाही. लाईन क्लिअर आहे, सोडू शकता.
तिथं आले जवळपास.
11 सेकंद 39 पॉईंटमध्ये आलेला आहे. आपला बोर्डावरून नंबर उडलेला आहे. आपण आपल्या नंबरसाठी प्रयत्न करू शकता. पावती चालू आहे.
अबे, आता लेंगा बाहेर आहे का? छका बाहेर आहे इकडं.
आता आलेला आहे 9 सेकंद 24 पॉईंटमध्ये आलेला आहे.
एक सोडते, एक धरून.
कासरा सीधा कर, कासरा.
शूटिंग मस्त येते.
अरे घ्या ना.
कोसा बेना कोसा कोसा.
आता थोड्या वेळामध्ये ज्या जोडीने आपल्याला खुश खबरची बातमी दिलेली होती, आमचे कोळशीवाले सचिन भाऊ ताजने यांचा जोड जो आता स्पेशल जाहीर झालेला आणि आता तोच जोड गाडीवरती सज्ज होत आहेत. बैलाचे नाव आहे जापर आणि शिवा, जोडी मालक आहेत सचिन भाऊ ताजने. चला सहकार्य करा, गाडीच्या साईडला उभे राहा, आपापली जागा, काही गर्दी खूप नाही आहे, मोकळं पहा, सर्वांना पटाचा आनंद घेता येईल. खूप जबरदस्त असा जोड आहे. आता थोड्याच वेळामध्ये खैरगावाच्या मैदानामध्ये
पासोडी मंडप.
घर सेट करायला जोड जाते आम्हाला. बसून जवळ शांत
ते आट्या काढला कांदे.
राजा.
नाही, सोडू नको, थांब. तसं तिकडे दाब ना.
शिवा.
शिवा. सलमान.
गेला शिवा, बसला.
राजा म्हण बे. नाही लावा लागत नाही. थांब. धाकाव ना बे, तिकडं पहिले जायचं. पहिले अजून सोडते पहिले. कासरा नको सोडू.
त्याले थाप मारला जास्त.
ते उडलं पाहिजे रे. रुपेश, ते उडलं पाहिजे.
हा, लाईन क्लिअर आहे. दुसरी जोडी येऊ द्या. हॅलो. आता आलेला जोड.
इकडं जमलं, जमलं भाऊ. जमलं, जमलं, इकडं जमलं, जमलं, जमलं.
आता आलेला जोड 8 सेकंद.
चला, लाईन क्लिअर झालेली आहे. चला, जोड्या येऊ द्या, बैलजोड्या येऊ द्या पटपट. आज फायनल घ्यायचं आहे आपल्याला. आत्ता येणारा जोड आहे बादशाह आणि बगीरा, जे स्पेशल बक्षीसचे मानकरी ठरले होते. 7 सेकंद 55 पॉईंटमध्ये आलेली होती. चला, येऊ द्या. सुंदर असं शिस्तीबद्ध असं मैदान पार पडत आहे. चला, व्यवस्थित जुपणी करा. गाड्या मालक लवकर गाड्या लावून घ्या. चला, येऊ द्या. चला, आपल्याला फायनल उजेडात घ्यायची आहे. सकाळपासून मैदानाला शिस्त लागलेली आहे. चला, आडव्या पट्टीवर कोणी पळू नका. येऊ द्या गाड्या. बघा गाड्या कसं झुकतंय. चला, येऊ द्या. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी गाडी पळते बघा. प्रेक्षकांनी अजिबात पुढे येऊ नका. सुंदर अशी गाडी, धुराळा उडतोय. आत्ता आलेली गाडी 7 सेकंद 19. चला, लाईन क्लिअर झालेली आहे. जोडी सोडू शकता. गाड्या मालक लवकर गाड्या लावून घ्या.
मानकरी ठरले आणि आता सुद्धा त्यांना
सुंदर असं मैदान, शिस्तीबद्ध मैदान. बराच वेळ झाला, आपल्याला फायनल घ्यायचे उजेडात आपल्याला. झेंडेवाल्या गाड्या सोडा, वेळ लावू नका. जे आडव्या पट्टीवर धावणारे आहेत, कोणी पळू नका. गाडी केव्हा सुटेल? अजूनपर्यंत गट सुटलेला नाही, लवकर सोडा.
येऊ द्या आपली जोडी. लाईन क्लिअर आहे. चला येऊ द्या, पटपट जोड्या येऊ द्या. चला, लाईन क्लिअर झालेली आहे, जोडी सोडू शकता. बाकीच्यांनी गर्दी कमी करा तिथून. चला, जोडी सुटलेली आहे. सुंदर अशी जोडी रेस आउट झालेली आहे. आवरून घ्या भाऊ, आवरून घ्या. रेस आउट जोडीची तिकीट पाठवून द्या. चला, लाईन क्लिअर झालेली आहे, जोडी सोडू शकता. चला येऊ द्या. गाड्या सुटलेल्या आहे. प्रेक्षकांनी बाजूला व्हा. बैल फड्डा मारतो, बैलाबरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर आणि अशी लढत आहे बघा. आत्ता आलेली जोडी 8 सेकंद 5 पॉईंटमध्ये आलेली. तिकीट पाठवून द्या भाऊ, तिकीट पाठवा. चला, लाईन क्लिअर आहे. चला जोडी सोडा. जोडी सुटलेली आहे. गाड्या सुटलेल्या आहे. गाड्यावर लक्ष द्या. सुंदर अशी गाडी सुटलेली आहे. जिगरबाज ड्रायव्हर आणि मैदानी खेळ. येऊ द्या. आत्ता आलेली जोडी 9 सेकंद 30 पॉईंटमध्ये आली. तिकीट पाठवून द्या. चला, गाड्या सुटलेल्या आहे. सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहे. सुंदर अशी गाडी पळते बघा. 8 पायाचा मान, त्यावरती बसलेला ड्रायव्हर. चला चला, मुलगी धुरकरी आहे, मुलगी जोडी आणणार आहे. चला येऊ द्या. मुलगी धुरकरी आकांक्षा गजानन रोगे, राहणार खैरगाव, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ. चला येऊ द्या. Line clear. चला चला येऊ द्या. सुंदर अशी जोडी, सुंदर अशी जोडी आणलेली आहे, सुंदर अशी. चला, आत्ता आलेली जोडी आहे 10 सेकंद 21 पॉईंट. चला टाळ्या होऊ द्या.
एकदा देवतेला पिंडाच्या समोर यांना आग्रहाचं निमंत्रण आहे, तुम्ही साईडले व्हा नाही तर मग बसून जा. महिला मंडळ. लाईन क्लिअर नाही, जोर सोडू नका.
अरे तुला फोन नाही केला का? तेव्हा आम्ही कुठे होतो? काम करतो.
आकाश लाईन क्लिअर, जोर सोडू शकता.
लाईन क्लिअर, जोर सोडू शकतो. पाणी येत आहे का?
अबे छकला बे, बे गानपाडे, बे अंगणवाडी बालवाडी येऊ द्या ना लवकर.
हा?
आपले कुठे?
1 लाख 5 नाही. मग आले किती मंदी म्हणते ते? नऊ मंदी आले ना ते. मग एवढूनच आहे.
हो, पाहिले नवरगाव.
किती मात्रा एवढी
नाही, नाही, पोसं गेलं.
काही नाही, गेलं, पाणी खाल्लं त्यांनी. ते गेलं.
शकता.
येऊ द्या.
कृपया खाली बसून जा. संजय भाऊ जाधव, राहणार खंडाळा, यांच्याकडून 500 रुपये.
राजा, सोडव ना. ए राजा, सोडव पहिला.
जीवित्वाची जबाबदारी ज्याची त्याच्यावर राहील. सर्वत्र रसिकांना सूचना करण्यात येत आहे.
आता मी केवढं मार
आपण पट पाहण्याकरता इथे आलेला आहे.
कालचा परवा दिवसा चला मार खाली चालू.
स्वतःची हुशारी सोबत घेऊन आलो असेल तर खूप चांगलं आहे.
कारण हा बैलाचा शंकरपट आहे.
बस ना बे, कंबा तर लंबा कर ना. बस ना बे तू बे. त्याला कोंकडे नाही का गेला तरी चालतंय का नाही?
कसं करा, हे जागा तोडा आणि मोकळे व्हा.
या काही कुटकुट करताय रे.
आता आलेला जोड 9 सेकंद 24 पॉईंट मध्ये आलेला आहे. नाव आहे आकांक्षा गजानन रोगे, राहणार खैरगाव, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ. जान से अपने को चला दिया.
गाड्या सुटलेल्या, सगळ्यांच्या नजरा लागलेल्या. अतिशय सुंदर सुंदर गाडीमध्ये आठ पायाचा माळ आणि त्यावरती बसलेला ड्रायव्हर. आत्ता आलेली जोडी 8 सेकंद 71 पॉईंटमध्ये आली. ठीक, चला, जनरल गटाची जोडी आहे. लाईन क्लिअर झालेली आहे. चला, येऊ द्या जोडी. चला, आज फायनल घ्यायचे, वेळ लावू नका, वेळ कमी आहे. चला, येऊ द्या. बाकीच्यांनी गर्दी कमी करा. जोडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळती बघा. जिगरबाज ड्रायव्हर आणि मैदानी खेळ, कसा धुरळा उडतोय बघा. सुंदर अशी जोडी. चला, येऊ द्या. लाईन क्लिअर झालेली आहे. चला, सोडा जोडी, येऊ द्या. सुंदर अशी गाडी पळते बघा. सुंदर गाडीमध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. बघा कशी लढत चालू आहे, कसा धुरळा उडतो. आत्ता आलेली गाडी 8 सेकंद 55 पॉईंटमध्ये आली. तिकीट पाठवा हो. चला जोडी, जोडीला डबल चान्स देण्यात येईल. जोडी रेस आउट नाही झाली. हो, साईड न तिथून आवरून घ्या भाऊ. जोडी आवरून घ्या, साईड न. रवींद्र पाटील नांदेकर आणि रमेश पाटील इंगोले, राहणार पारडी यांचा हिंदकेसरी बादशाह, संजय पाटील मालेकर यांचा विदर्भ केसरी बगीरा सर्वत्र मैदानात नाव. आत्ता येणारी जोडी सुंदर अशी जोडी आहे, पाहण्याजोगा जोड आहे. चला, जनरल गटाची जोडी आहे. चला, येऊ द्या, लाईन क्लिअर झालेली आहे. चला, येऊ द्या जोडी. मैदानातून येणाऱ्या बाजूला सरा, गर्दी कमी करा बाकीच्यांनी, गाड्या लावून घ्या.
जे तासातून येणार आहे ते बाजूला सरा. चला येऊ द्या. जोडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळती बघा, सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे. सुंदर अशी लढत. आत्ता आलेली जोडी 10 सेकंद 70 पॉईंटमध्ये आलेली आहे. चला, आत्ता येणारा जोड आहे जनरल गटाचा जोड आहे. चला येऊ द्या. लाईन क्लिअर झालेली आहे. जोडी सुटलेली आहे. बैलाबरोबर ड्रायव्हर आणि कशी लढत आहे बघा. सुंदर अशा गाड्या चालू आहे. कसा धुळा उडतो बघा. आत्ता आलेली जोडी 8 सेकंद 39 पॉईंटमध्ये आली. चला, जनरल गटाची जोडी आहे. चला, लाईन क्लिअर झालेली आहे. येऊ द्या भाऊ, जोडी येऊ द्या. चला सोडा, सुटलेली आहे जोडी. रेस आउट नाही झालेली आहे. चान्स देण्यात येईल. आवरून घ्या भाऊ, आवरून घ्या. चला, झेंडी पडलेली आहे. बैलगाड्या सुटलेल्या आहे. मैदानातली लढत चालू झालेली आहे. सुंदर अशी गाडी पळते बघा. आता आलेला जोड 7 सेकंद 93 पॉईंट तिकीट. चला, गाड्या सुटलेल्या आहे. जिगरबाज ड्रायव्हर आणि मैदानी खेळ. सुंदर अशा गाड्यामध्ये लढत चालू झालेली आहे. बघा कशी लढत चालू आहे. आत्ता आलेली जोडी आहे 8 सेकंद 33 पॉईंट. तिकीट पाठवून द्या भाऊ. गाड्या सुटलेल्या आहे. सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहे. अतिशय सुंदर सुंदर गाडी पळते बघा. आठ पायाचा माळा आणि त्यावरती बसलेला ड्रायव्हर. आत्ता आलेली जोडी आहे 7 सेकंद 99 पॉईंट. चला, लाईन क्लिअर झालेली आहे. येऊ द्या जोड्या, येऊ द्या. चला, येऊ द्या पटपट. जोडी सुटलेली आहे. सुंदर अशी गाडी चालू आहे. कसा धुळा उडतो बघा. प्रेक्षकांनी बाजूला व्हा. प्रेक्षकांनी अजिबात पुढे येऊ नका. आत्ता आलेली जोडी 8 सेकंद 2 पॉईंटमध्ये आली. तिकीट पाठवून द्या भाऊ. चला, गाड्या सुटलेल्या आहे. मैदानी लढत चालू झालेली आहे. सुंदर गाड्यामध्ये लढत चालू झालेली आहे. बघा कशी लढत चालू आहे. कसा धुळा उडतोय. आत्ता आलेली जोडी 10 सेकंद 93 पॉईंटमध्ये आलेली आहे. चला, लाईन क्लिअर झालेली आहे. येऊ द्या जोडी. चला भाऊ, थोडासा वेळ लागला तरी चालेल, जोडी उशिरा आली तरी चालेल, पण घाई नका करू. कोणाला लागता कामा नये. चला चला, येऊ द्या. गाड्या सोडा चेंडेवाले. चला, लाईन क्लिअर झालेली आहे. येऊ द्या. दोन्ही मंडळी बाजूला सरा. चला, अलीकडची मंडळी मागे सराव, हात जोडून विनंती आहे, मागे सरा. अरे बाबांनो, मागे सरा, बैल तुफान आहे, फायनल आहे, थोडं थोडं मागे सरा. पंच पब्लिक मागे घ्या. प्रेक्षकांनी आपली काळजी आपण घ्यायची आहे. कोणती गाडी कुठे येईल सांगता येणार नाही. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळती बघा, सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहे. सुंदर अशी डोळ्याचं पाणी फिटेल सुंदर अशी लढत. आत्ता आलेली जोडी 9 सेकंद 24 पॉईंटमध्ये तिकीट. खुशखबरीसारखा जोड झुकण्यासाठी गेलेला आहे. सुंदर अशी जोडी आहे. नामावंत असे बैल आपल्याला पाहणार आहे. शिस्तबद्ध असं मैदान आहे. चला, लाईन क्लिअर झालेली आहे. येऊ द्या पटपट जोड्या येऊ द्या. चला, झेंडेवाले गाड्या सोडा. गाडी सुटलेली आहे. सगळ्यांच्या नजरा लागलेली आहे. सुंदर अशी गाडी पळते बघा. 8 पायाचा मान, त्यावरती बसलेला ड्रायव्हर. आत्ता आलेली जोडी 8 सेकंद 2 पॉईंटमध्ये तिकीट पाठ. चला, झेंडेवाले गाड्या सोडा. लाईन क्लिअर झालेली आहे.
काही नाही तेवढं गडबड करू नका.
चला, झोपणे व्यवस्थित करा.
तो स्वतःच जात आहे.
सुंदर असं मैदान, सुंदर असं शिस्तीबद्ध मैदान.
तसे एक लादी दाबतोच नाही रोज.
चला, येऊ द्या गाड्या पटपट.
नाटक करतो.
चला, येऊ द्या आपली जोडी. लाईन क्लिअर आहे. चला,
अरे नाही जा, सोडा द्या असंच.
येऊ द्या पटपट, वेळ लावू नका. आज आपल्याला जोडी सुटलेली आहे. सुंदर अशी गाडी पडती बघा. तुमच्या नेत्राचं पारणं फिटेल. चला, आत्ता आलेली जोडी. चला, लाईन क्लिअर झालेली आहे. चला, बैलजोडी सोडू शकता. झोपा, बैलजोडी झोपा. चला, येऊ द्या. Line clear. चला, आज फायनल आहे. सुंदर सुंदर अशा जोड्या आपल्याला फायनल पाहायला भेटणार आहे. येऊ द्या. चला, झेंडेवाले गाड्या सोडा. झेंडेवाले गाड्या वळवा. येऊ द्या गाड्या पटपट, वेळ लावू नका. चला, शिस्तबद्ध मैदान, सुंदर असं मैदान.
जीवित्वाची जबाबदारी ज्याची त्याच्यावर सर्वत्र रसिकांना सूचना करण्यात येत आहे.
बाकीच्यांनी समोरचे प्रेक्षकांनी बाजूला व्हा, समोरच्या प्रेक्षकांनी बाजूला व्हा. चला, लाईन क्लिअर झालेली आहे. चला, येऊ द्या हो जोडी पटपट. चला, बैल तुफान आहे थोडेसे, येऊ द्या. आज फायनल आहे, येऊ द्या पटपट जोड्या. जनरल गटाची जोडी आहे, येऊ द्या. चला, सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहे. खुशखबरीसारखा असा जोड आहे. चला, सुंदर अशी लढत आपल्याला पाहायला भेटणार आहे. येऊ द्या भाऊ, जोड्या येऊ द्या. जोडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळती बघा. जिगरबाज ड्रायव्हर आणि मैदानी खेळ चालू आहे. सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे. येऊ द्या. चला चला, लाईन क्लिअर झालेली आहे. येऊ द्या जोडी. यानंतर मुलगी बैलजोडी आणणार आहे. आकांक्षा गजानन रोगे, राहणार.